भाजप सरकारच्या माध्यमातून कराड दक्षिण मतदारसंघात अभूतपूर्व विकास झाला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीवर भाजपचे नेतृत्व आल्यास विकासाला आणखी गती मिळेल. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी कराड दक्षिणमधील भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी केले. कोळे तालुका कराड येथे आयोजित भाजपा उमेदवारांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. भाजपाच्या विंग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार सो शैलजा शिंदे, कोळे पंचायत समिती गणाचे उमेदवार अर्जुन कराळे आणि विंग पंचायत समिती गणाच्या उमेदवार सोनादाताई यादव यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते श्री दत्त मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार आनंदराव पाटील, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखाने संचालक श्रीरंग देसाई, सचिन पाचपुते, पांडुरंग सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.